धरा ताई हिला, मला काम करायचंय घरातलं.
आणि काय ग अनिता, तू मगाशी कुठे गेलतीस?
मी होय बांगड्या भराय गेलते.
बांगड्या भराय गेलतीस? काय तुझ्या जीवाला पटतंय का ग? वर तोंड करून सांगायला लागलीस मी बांगड्या भराय गेलते. अगं मग तुला सगळ्या घरात हुडकू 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 माझ्या पायाला गोळे आले की.
होय ताई, बाहेर पण कुठेतरी गेलतात तुम्ही मला हुडकाय?
अगे बाहेर कशाला जाऊ ग? आणि होय ग, तुझ्या जीवाला पटलं का? 8 दिवस आपल्या घरी नणंद येऊन बसली आणि गेली तर कुशाल तू एकटी जाऊन बांगड्या भरून आलीस.
तसं नाही हो ताई, मगाशी ह्यांनी तुम्हाला बी पैसे दिले आणि मला बी पैसे दिले. मला वाटलं तुम्ही लय वेळ झाला बाहेर गेलात, मग तुम्ही बांगड्याच भरायला गेलात काय की, म्हणून मी पण जाऊन आले.
काय माय, तुझ्यासारखं नव्हतं आमचं. 10 वर्ष झालं ना ते 10 वर्ष जर जेवायचं जरी झालं का तरी सासला विचारायला लागतंय, होय वा आत्या जेवण करू का? आणि एक तू व्हायचा गेली तर खुशाल बांगडा भरून आली. पटलं का ग तुझ्या जीवाला? काय माय तुला वळण हाया.
अहो ताई, ह्यात भांडण काढायचा काय विषय आहे बरं? तुम्ही घरात नव्हतात म्हणून मला वाटलं तुम्हीच बांगड्या भरायला गेलात काय की, मला न घेता, म्हणून मी गेले. असं काय बोलायला लागला जसं काय की मी एखादं महायुद्ध खेळून आले या.
बरं बरं, बोलाय नाही तर ऐकत, लय रामायण बघितलंस काय की. जा घरातला काम धंदा करीत जा. बांगड्या भराय म्हणजे एकटीनं जात जा आणि लेकरू सांभाळाय म्हणजे मला लावायचा. जणू काय मग इथली मोल करीनच हाया. चार दिवस म्हणलं माय माहेरात जावा, चांगलं जमलं खावा, मस्त व्हावा, तर तुझ्या कारा पारानं ह्या लेकरांना काय सुधरत आहे मला? काय करू, तुझ्यासाठी नाही माझ्या भावाचं लेकरू आहे म्हणून मला सांभाळावं लागतं या. जा एक ग्लास भरून मला पाणी आण जा. पिवडे, तुला आतापासून सांगते, त्या माईचं काय ऐकायचं नाही, तिच्या वळणावर जायचं नाही, माझं शिकायचं, माझं मी जसं सांगन का तसंच वागायचं वागा बर का. पिऊ माझं ऐकतील ना? ऐकतील का? जा. वा, काय लेकरू आहे गं, आताच मला खुशाल जा म्हणायला लागलंय. अगं अशी कशी आहे का सांभाळायला उपकार लगेच विसरतेस का? 4 दिवस झाले तुला मी सांभाळते. माझं ऐकायचं पिऊ, माझं ऐकतील का? ए पिऊ, कशी ऐकन तुझी माय तुला दूध पाजते की, पण अगं जीवाचा रान करू करू मी तुला सांभाळते, तुला माझंच ऐकावं लागन. पिवडे ऐकतील का? ए बाय, ए पिवा, ऐकतील ना? मा, काय एवढंसं लेकरू आहे. अगं तुला आता उद्या कुठं वर्ष व्हायचंय आणि कुशाल मला जा म्हणालीस का? मी कवा माझ्या मायला म्हणू दिलं नाही, भावाला म्हणू दिलं नाही, माझ्या बापाला सुद्धा म्हणू दिलं नाही, आणि तू जा म्हणायला लागलीस. जाऊ दे माय, तो बी मायली की लोकाच्या असतात लोकाच्या आणि आत बच्चा एकच माय.
तसो तिला भांडायचं बापाचं म्हणून माईला तुझ्या. बापाचं बापाचं म्हणून का बाय. तू काय म्हणाली? बापाचं बापाचं बापा. हा तसंच म्हणायचं बापाचं. नाही मग बोल खुश. तिला बापाचं बापाचं म्हणायचं. आजा बा तिच्या बापाला भ्यायचं नाही बघ, तुला सांगते बरं का बा. बापाचं बापाचं काय म्हणते तुला? ए बाय
ताई धरा. काय ताई एवढं एवढ्याशा लेकराला आतापासूनच वळण शिकवायला तुम्ही बी.
अगे तिला काय कळतंय ग? म्हणालीच की आतापासून वळण शिकवायचं आहेच कुठं, ती वर्षाचं बी नाही की, आणि तिला काय कळतंय बापाचं म्हणायला लावलेलं.
हो तिला काय कळत नाही म्हणूनच आता म्हणली बापा.
असं नाही ग अनिता, का बी तुला माझं उलटच दिसतंय. मी तिला शिकवत होते मामा दादा पप्पा बाप्पा. ती जाऊ दे बस. आणि होय ग अनिता, कशा डझन बांगड्या भरून आलीच?
मी होय 100 रुपये डझन भरले आता.
हा 100 रुपये डझन? अगे तुला काय दिमाग आहे का नाही? मी ही बांगड्या 30 रुपये डझन भरते, 30 रुपये डझन. आणि हिता तिथं नाही, कळमला जाऊन भरते, कळमला.
हो होय तुम्ही हे जात असतील भाऊ.
कशाचे भाऊ, त्यांना कामापासून भेटतंय का टाइम? भाऊ नाही देत माझ्या सोबत.
होय मग तुम्ही ना आत्याबाई जातात का तुमच्या?
आत्या बाई रोज माझी सासू कामाला जाती, एक दिवस घरी बसत नाही. मी आणि माझ्या मैत्रिणी जातात दोघी जणी आणि येतात बांगड्या बिंगड्या भरून आम्ही.
होय मग आता कसं म्हणलं बांगड्या बी भरायचं झालं आणि जेवायचं बी झालं की सासूला विचारावं लागतंय.
अगं मग तवा विचारत होते म्हणलं की आता म्हातारी होईल ते अजून विचारूस का? तुला कुठं झालं नाही 2 हप्ते आमच्या आपलं 2 वर्ष घरात येऊन तर तू सगळं मनानं करायला लागलीस. मग आम्हाला 10 वर्ष झालं की मग 10 वर्षात मग आता गेल्या वर्षापासूनच मी स्वतः स्वतः करायला लागले. या आधी नव्हते बाय मी करत, माझ्या सासूला नंदाला ह्यांना सगळ्याला विचारूनच करीत होते.
होय ताई तुमचा लय जीव आहे म्हणा आईवर. आई सांगत होत्या एक दिवशी की तुमच्या लग्नाला 3 महिने झाले होते तेव्हा तुम्ही येता येता मामीला सोन्याचा खडा आणला होता म्हणा.
अगं मी माझ्या आईसाठी सोन्याचाच खडा काय हिऱ्याचा खडा आणला असता, हिऱ्याचा. तो काय करू ग, माझ्याकडे पैसेच नव्हते, मला पैसेच कमी पडले.
होय मग सोन्याचा खडा कस काय आणला?
कसं काय आणला? अगं मी काय तुझ्यासारखे आहे का घरात बशी? अगं मी मरणाचं कष्ट करते, कष्ट त्या ह्या जीवाचं रान करते, स्वतःच्या जीवाचं मी बघत नाही, मरणाचं काम करते. तेव्हा माझ्या आईला माझ्या स्वतःच्या हिमतीवर घेते. एक दिवस मी घरी बसत नाही, एक दिवस रविवार म्हणत नाही, सोमवार म्हणत नाही, मंगळवार म्हणत नाही, मी कोणताच वार म्हणत नाही. मी बार हमीच काम करते, तेव्हा पैसे येतात आणि मग मी त्याचं घेते.
पण ताई मी ऐकलंय ऐकून आई म्हणत होत्या की तुमच्या लग्नाला आज 20 वर्ष झाले पण तुम्हाला रानातलं ऊन सुद्धा माहित नाही म्हणून.
नको चौकशा करू, उचल हिला. तू काय माझी जासूस नाही धर हिला.
अहो घ्या की ताई तिला थोड्या वेळ मी स्वयंपाक करते.
स्वयंपाक करते मग हिला घेऊन स्वयंपाक करते.
अहो नाही, मला तिला घेऊन स्वयंपाक करता येत, ती काय पण ओळखी या.
बाया बाया बाया, काय तुझ्या जीवाला पटतंय का? आम्हाला चार चार लेकरं होते, चार चार, हितुले हितुले, त्यांना घेऊन मी स्वयंपाक करत होते आणि तुला एवढंसं लेकरू एक घेऊन स्वयंपाक कराय ना?
चार चार लेकरं घेऊन स्वयंपाक करता?
हा.
तुम्हाला तर दोनच लेकरं आहेत की.
अगं काय ती दोनच काय कमी आहेत का? अगं ती चार लेकराच्या वरची आहेत की, पण तुला तर एकच आहे ना. धर या लेकराला आणि जा पटापटा स्वयंपाक कर, मला लय भूक लागली बघ, सकाळपासून काय खाल्लं नाही मी.
सकाळपासून काय खाल्लं नाही? आणि सकाळपासून तर नुसतं फराळीचं तुम्ही मागवायच लागला की. मी तर तुमच्या खाली दासीसारखं काम करते की.
अगं बाई, त्या दुकानातलं खाल्लेलं वेगळं हाय, घरातलं खाल्लेलं चांगलं असतं. माझी आई म्हणती, माय दुकानातलं कधीच खायचं नाही, घरातलं खायचं. लय जास्त बोल नको, जाय बनवी जा काहीतरी.
होय ताई, मग तुम्हाला भगर खायची का शाबू खायचाय?
बाया बाया, ह्या श्रावण महिन्यात तू काय मला मारतीस का काय माय? एका सकाळपासून ती भगर शाबू खाऊ खाऊ जीव कदरून गेलाय, कदरून. तू काय कर, मस्त जा पनीर, बटाट्याची भाजी, चपात्या, पुऱ्या, मस्त भात, जा हे सगळं बनव.
हो बनविते की, आणि माझ्या नवऱ्याला पाठवते कुठेतरी वाटी घेऊन मागायला.
काय म्हणलीस का? काय म्हणलीस का?
काय नाही म्हणलं ताई, म्हणलं हे आले का संध्याकाळी लावते त्यांना आणायला पनीर.
माय आता हे संध्याकाळी कवा यायचा? रात्रीच्या 10-11 वाजता. आणि मी कवा जेवायचं? दुसऱ्या दिवशी का 1-2 वाजता?
बाबा बाबा.
माय माय, काय म्हणलीस? हिथल्या हिथं जागची जागावर फिरून पडलीस. अशी कशी आहेस मायवणी? मी तुला काय सांगितलं होतं? तुझ्या मायला बापाचं बापाचं म्हणायचं, मला नाही. <laughs> आपलं दादा, मामा, काका, पप्पा म्हणायचं का बापा बापाचं? होय ग, असलं कसलं वळण लावलंच लेकराला, बापाचं बापाचं म्हणायचं. काय माय.
असंच असतंय हो ताई, आपण दुसऱ्यासाठी खडा खणला ना, आपण स्वतःच त्या खड्यात पडत असताव. आणि मी नाही तिला शिकविलं बापाचं बापाचं म्हणायचं, तुम्ही शिकविले तिला मला म्हणायचं बापाचं बापाचं. मी सगळं ऐकलंय उभारून इथं मगाशी.
तुला चालत कसली आहे, लोकाचं लपू लपू ऐकायचं. अगं अशा चाळ्या लावला माझ्या भावाला, माझा भाऊ माझ्या मायची मरणाची फजिती करायला लागलाय. अगं माझ्या मायला शिपीनं खजीर म्हणलं तर तिच्या अंगाला मांस नाही राहिलं. काय मग आमच्या पदरात पडली. अगं हे असलं चोरट्यावानी ऐकायचं चांगलं नसतंय की. अगं माय काय माहित माझ्या मायनं कुठं पाप केलं तर तिला असली सून भेटली या.
अहो ताई, तुम्ही काय लागला हो असलं बोलायला? कालच आम्ही दोघे दवाखान्यात गेलतात, डॉक्टर म्हणलाय त्यांना वजन कमी करा, वजन वाढलंय म्हणून बीपी वाढायलाय तुमचा.
आता आता माझी माय का तुझ्या बापाच्या घरचं खाती का? माझ्या बापाचं खाती, माझ्या बापाचं. माझ्या मायचं वजन वाढती, बीपी वाढती, काय बी वाढती, तुला काय करायचंय? आणि तू कोण आहेस माझ्या मायला म्हणणार त्यांचं वजन वाढलं? होय ग,
हो का ताई, मी तुम्हाला आता नीटच सांगायला लागले. तुम्ही जर असं मला बिनाकामाचं जर भांडायला लागलात ना, मी तुम्हाला काय सुद्धा जेवाय बनवून देणार नाही. तुम्ही मागता ते मी गपचूप तुम्हाला ठेचा भाकर खायला देईल मग.
नाही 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 ग, लय भूक लागली, उपास सोडायचा. जा जा जेवण बनी जा, मी सांगितलंय तेवढं जेवण बनवा. जा जा. लय चांगली आहे माया अनिता, जा. सोड सोड, अगं सोड ग बाई.